लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण. लातूर जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीच्या प्रांगणात लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जुलै सव्वीस होत असल्याची माहिती आमदार रमेश कराड यांनी दिली. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा पूर्णकृती पुतळा लातूर जिल्हा परिषदेच्या मुख्यालय इमारत परिसरात उभारण्यात आला आहे. शासकीय जागेत लातूर येथे बसवण्यात आलेला यांचा पुतळा कदाचित राज्यातील पहिलाच आहे. या भव्य दिव्य उभारण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण जुलै सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या अनावरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सार्वजनिक बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले हे राहणार आहेत. तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, धनंजय मुंडे, आमदार संजय बनसोडे, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, औशाचे आमदार अभिमन्यू पवार, मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाचे अध्यक्ष गोविंद केंद्रे, भाजपा नेत्या अर्चना पाटील चाकूरकर, शिवसेना संपर्क प्रमुख अँड बळवंत जाधव, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील, शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन दाणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अफसर शेख, शहर जिल्हाध्यक्ष मकरंद सावे, रिपाई जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे यांच्यासह महायुतीचे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. लोकनेते गोपीनाथ मुंडे पुतळा अनावरण कार्यक्रमास जिल्हाभरातील भाजपासह महायुतीतील सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार रमेश कराड यांनी केले आहे.